गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा दुसरा अध्याय सांख्ययोगाचे अध्ययन करत आहोत. त्याचे हे चौतीसावे प्रवचन पुष्प, चौतीसावा भाग आहे. मागील तेहतीसाव्या भागात आपण परमानंद व दुःख ह्याची निवड मनुष्य स्वतःच कशी करतो आणि परमानंदाचीच निवड सर्वात योग्य का आहे आणि ती प्रत्येक क्षणी कशा प्रकारे करता येऊ शकते ह्याचा अभ्यास आपण मागील प्रवचन पुष्पात केला. आजच्या चौतीसाव्या प्रवचन पुष्पात आपण स्थिर मनुष्याचे सर्वात गहन गुह्य सत्य कोणते आहे हे आपण समजून घेणार आहोत आणि त्याबरोबरच तो स्थिर ज्ञानी प्रतिभावान मनुष्य ह्या विश्वाशी, सृष्टीशी म्हणजेच भगवंताशी कशा प्रकारे एकरूप होतो हेही आपण भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊलींच्या शिकवणीच्या आधारे समजून घेणार आहोत. आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी देखील भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणती सूचना, कोणता संदेश देणार आहेत हेही आपण आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेणार आहोत. कुरुक्षेत्राच्या रणांगणावर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला त्याच्या कर्तव्याची, कर्तव्य कर्माची म्हणजेच युद्ध कर्माची वारंवार आठवण करून देत आहेत. अर्जुनाचा त्याच्या जीवनाबद्दलचा दृष्टिकोन, आत्मविश्वास वाढवत आहेत आणि अर्जुनाला एक गुरु म्हणून, भगवंत म्हणून प्रोत्साहन देत आहेत. कारण अर्जुनी अर्जुन हा एक सद्गुणी, सद्विचारी, सदाचारी मनुष्य आहे आणि असा मनुष्य सदैव स्थिर, शांत, प्रसन्न व यशस्वी जीवन जगणेच भगवंताला, गुरुला, भगवान श्रीकृष्णांना आणि संत ज्ञानेश्वर माऊलींना अपेक्षित आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाशी संवाद साधत आहेत आणि अर्जुनाला म्हणत आहेत, अर्जुना, मी तुला काही काळापासून ह्या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर विविध सूचना आणि उपदेश देत आहे. त्यापैकी सर्वात महत्वाचा असलेला त्यापैकी एक उपदेश म्हणजे स्थिर, ज्ञानी, प्रतिभावान मनुष्याचे गहन सत्य कोणते आहे हे जरा तू स्थिर व शांत चित्ताने समजून घे अर्जुना. अर्जुना, स्थिर ज्ञानी मनुष्याला एका सूर्याची उपमा देता येईल. जसा सूर्य कधीही त्याचा अस्त होत नाही ना त्याचा कधी उदय होतो, मनुष्य सूर्याबद्दल असे मत निर्माण करतो की सूर्याचा उदय होतोय आणि सूर्याचा अस्त होतोय, पण सूर्य त्याचे तेज, त्याचा सूर्यप्रकाश सदैव ह्या सृष्टीवर, ह्या पृथ्वीवर पसरवतच असतो अर्जुना. ना त्याचा उदय होतो ना त्याचा अस्त होतो. सत्य हे आहे की सूर्य पृथ्वीच्या कोणत्या तरी एका भागावर सूर्यप्रकाश पसरवत असतो, त्या भागातील मनुष्य त्याचा उदय झाला आणि दुसऱ्या भागातील मनुष्य त्याचा अस्त झाला असे समजतो. जसा सूर्य सदैव सूर्यप्रकाश त्याचे तेज पसरवत असतो, त्याचप्रमाणे हा स्थिर ज्ञानी मनुष्य त्याच्या अंतःकरणात दिव्य ज्ञानाचा सूर्य सदैव जागृत ठेवतो. प्रत्येक क्षणी, क्षणोक्षणी त्याचे प्रत्येक कर्म ह्या दिव्य ज्ञानाच्या आधारेच तो पार पाडत असतो अर्जुना. त्यामुळे स्थिर ज्ञानी मनुष्य त्याच्या अंतःकरणात ज्ञानाचा सूर्य सदैव जागृत ठेवतो अर्जुना, हे जरा तू समजून घे. असा स्थिर ज्ञानी मनुष्य त्याची प्रत्येक शारीरिक क्रिया व्यवस्थितपणे पार पाडतो, त्याच्या शारीरिक गरजा देखील पूर्ण करत असतो, पण तो शारीरिक स्तरावर वरवरचा सक्रिय असतो अर्जुना. असा स्थिर, शांत, प्रसन्न मनुष्य माझ्याशी म्हणजेच ह्या सृष्टीशी, ब्रह्माशी, ह्या विश्वाशी एकरूप झालेला असतो अर्जुना. तो माझ्याशी सदैव सहकार्याच्याच भूमिकेमध्ये असतो अर्जुना. म्हणून तो उपाधिरहित जीवन जगतो. त्याला कुठल्याही प्रकारच्या उपा उपाधींची आवश्यकता कधीच नसते अर्जुना. अरे, सूर्याला जर कोणी दिवा दाखवला तर त्या सूर्याचे तेज कमी होईल का अर्जुना? किंवा तो जर दिवा काढून घेतला तरी देखील त्या सूर्याच्या सूर्यप्रकाशामध्ये काही फरक पडेल का अर्जुना? त्याचप्रमाणे तो स्थिर, शांत, प्रसन्न, आनंदी, प्रतिभावान मनुष्य, ज्ञानी मनुष्य, त्याला कोणीही काहीही बोलले तर त्या बोलण्याचे चांगले किंवा वाईट अर्थ काढत बसत नाही. तो त्याच्या अंतःकरणातला ज्ञानाचा सूर्य जो जागृत आहे त्याच्या आधारेच तो क्षण, ती परिस्थिती हाताळत असतो अर्जुना. म्हणून त्याच्या स्थिरतेमध्ये, त्याच्या शांततेमध्ये कधीच कुठलाच फरक पडत नाही अर्जुना. तो प्रत्येक परिस्थितीमध्ये उत्साही असतो, आनंदी असतो. प्रत्येक परिस्थितीमध्ये तो त्याच्या मनाचा समतोल राखतो, संतुलन राखतो, मनात सदैव धैर्यच निर्माण करतो. कधीही कुठल्याही परिस्थितीला तो घाबरत नाही, निर्भयपणे सामा सामोरे जातो. पण त्याच्या मनामध्ये नम्रता देखील तेवढीच असते अर्जुना. पण या उलट जो मनुष्य मनुष्य अज्ञानी असतो, अस्थिर असतो, अशांत असतो, तो फक्त त्याच्या शारीरिक गरजा पूर्ण करण्यामध्येच सदैव मग्न असतो अर्जुना. जे गुह्य ज्ञान, जे दिव्य ज्ञान मी तुला ह्या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर सांगत आहे, तुला त्याचे श्रवण घडवत आहे, हे जीवनाचे सर्वोत्तम व्यवस्थापन करण्याचे ज्ञान आहे अर्जुना. आणि ह्या ज्ञानापासून तो अज्ञानी, अस्थिर, अशांत, दुःखी मनुष्य सदैव अनभिज्ञ, अजागरूक असतो अर्जुना. पण तू एक स्थिर ज्ञानी मनुष्य आहेस अर्जुना, प्रतिभावान व्यक्ती आहेस. त्यामुळे तुझ्या मनातील स्थिरता, शांतता भंगू देऊ नकोस अर्जुना. या परिस्थितीवर संत ज्ञानेश्वर माऊली एक सुंदर दृष्टांत देतात. ज्ञानेश्वर माऊली स्थिर ज्ञानी मनुष्याचे वर्णन एका महासागराप्रमाणे करतात. महासागराची उपमा या स्थिर ज्ञानी मनुष्याला माऊली देतात. माऊली म्हणतात, अहो असंख्य नद्या पावसाळ्यामध्ये तुडुंब भरून महासागराच्या दिशेने वाहत असतात, महासागराला जाऊन मिळतात, महासागरामध्ये त्या नद्यांचा संगम होतो. पण असंख्य नद्या तुडुंब भरून वाह वाहून त्या महासागरामध्ये आल्यामुळे तो महासागर कधीही सैरा वैरा इकडं तिकडं पसरत नाही, त्याची पातळी कधी सोडत नाही, त्याची मर्यादा कधीच ओलांडत नाही. असंख्य अनंत नद्या सामावून घेण्याची क्षमता त्या महासागरामध्ये असते. आणि त्या नद्या जर उन्हाळ्यामध्ये कोरड्या पडल्या म्हणून तो महासागर कधीही आटत नाही, त्याची पातळी कधीही खाली जाऊ जाऊ देत नाही, त्याची मर्यादा कधीही खाली जाऊ देत नाही. त्याचप्रमाणे स्थिर ज्ञानी प्रतिभावान व्यक्ती त्या महासागराप्रमाणे स्वतःची मर्यादा कधीच ओलांडत नाही. तो प्रत्येक क्षणी स्थिर, शांत, प्रसन्न, आनंदी, प्रेमळ, करुणामयी जीवन जगत असतो. त्याच्या प्रेमामध्ये, आनंदामध्ये, करुणेमध्ये, शांततेमध्ये, स्थिरतेमध्ये कणमात्र देखील कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या महासागरासारखा कधीच फरक पडत नाही अर्जुना. म्हणून तू देखील ह्या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर अस्थिर होऊ नकोस अर्जुना, अशांत होऊ नकोस, भावनेच्या आहारी जाऊ नकोस, कर्तव्य कर्माला विसरू नकोस अर्जुना. तो स्थिर ज्ञानी मनुष्य त्याच्या जीवनातील ज्याप्रमाणे प्रत्येक कर्तव्य कर्म अगदी चोखपणे, प्रामाणिकतेने, शुद्धतेने, पवित्र मनाने पार पाडत असतो, त्याचप्रमाणे तुझे कर्तव्य कर्म, युद्ध कर्म हे स्थिरतेने, सद्भावाने, सद्विचाराने, प्रामाणिकपणे, शुद्धतेने पार पाड अर्जुना. हे मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला कळवळून देत आहेत, सूचना करत आहेत, जेणेकरून अर्जुन त्याच्या कर्तव्य कर्माचा जो विसर पडलेला आहे तो विसर न पडू देता त्याचे कर्तव्य, त्याचे कर्म चोखपणे बजावावे, हाच भगवान श्रीकृष्णांची अपेक्षा आहे. भगवान श्रीकृष्ण यापुढे अर्जुनाला विश्वाशी एकरूप होणे म्हणजे काय ह्याचे श्रवण घडवणार आहेत. आपण ते शांत व स्थिर चित्ताने समजून घेऊयात. अर्जुना, तो स्थिर ज्ञानी प्रतिभावान मनुष्य विश्वाशी एकरूप झालेला असतो. विश्वाशी एकरूप होणे म्हणजे ह्या सृष्टीतील प्रत्येक वस्तूसोबत, व्यक्तीसोबत आणि परिस्थितीसोबत सहकार्याच्या भूमिकेमध्ये जगणे असे आहे अर्जुना. जो मनुष्य प्रत्येक वस्तूसोबत, व्यक्तीसोबत आणि परिस्थितीसोबत सहकार्य करत असतो तो मनुष्य स्वतःचा आनंद स्वतःपासूनच निर्माण करतो अर्जुना. आणि तो आनंद म्हणजे आत्मानंद.
स्वतःचे सुख स्वतःपासूनच निर्माण करतो आणि ते सुख म्हणजे आत्मसुख. अशा प्रकारचा आत्मानंद, आत्मसुख, स्वानंदात जगणारा मनुष्य स्वर्गातील सुखांना देखील निकृष्ट समजतो अर्जुना, कारण त्याला अमृताचा अमर झरा सापडलेला असतो. असा अमृताचा अमर झरा सापडलेला स्थिर ज्ञानी प्रतिभावान मनुष्य त्याच्या जीवनाची तहान ताकावर कधी भागवेल का अर्जुना? असा स्थिर ज्ञानी मनुष्य, प्रसन्न मनुष्य, प्रतिभावान मनुष्य त्याचा अहंकार केव्हाचा नष्ट केलेला असतो अर्जुना. त्याच्या मनामधील वासना, कामना, विकार यांची आहुती त्याने दिलेली असते अर्जुना. त्याच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा मोह नसतो. असा स्थिर ज्ञानी, प्रसन्न, आनंदी, आत्मानंदी, आत्मसुखी, स्वानंदी मनुष्य म्हणजेच आत्मसाक्षात्कारी मनुष्य आहे अर्जुना. आणि ज्या क्षणी ह्या मनुष्याला ह्या जग ह्या जगातून सोडून जावे लागते तेव्हा तो मनुष्य हे जग देखील तेवढ्याच आनंदाने सोडून जातो अर्जुना. असा हा स्थिर ज्ञानी प्रतिभावान मनुष्य विश्वाशी एकरूप झालेला असतो. हे ज्ञान ऐकून अर्जुनाला असे वाटते की माझे गुरु, माझा भगवंत मला किती ज्ञान सांगत आहेत, किती छान मार्गदर्शन करत आहे आणि आतापर्यंत झालेले मार्गदर्शन एवढेच माझ्या जीवनासाठी पुरेसे आहे की काय, अशी भावना अर्जुनाच्या मनामध्ये निर्माण होते. पण तेवढ्यात तो स्वतःला त्या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर पाहतो आणि त्याच्या चित्तामध्ये, अंतःकरणामध्ये ज्ञानाची भूक आणखी निर्माण होते, असे वर्णन संत ज्ञानेश्वर माऊली करतात. ज्ञानेश्वर माऊली पुढे म्हणतात की अहो, अर्जुनासारख्या शिष्याला ज्ञानाची भूक लागणे साहजिक आहे हो, कारण त्याच्या समोर त्याचे गुरु म्हणजे विवेकाचा पर्वत उभा आहे, ज्ञानाचा महासागर उभा आहे.
दिव्य ज्ञानाचा पहिला व अंतिम स्रोत म्हणजे भगवान श्रीकृष्ण आणि त्यांच्या मुखातून निघणारी, प्रकट होणारी भगवद्गीता आहे. त्यामुळे असे मार्गदर्शन, असे ज्ञान अर्जुनासारख्या शिष्याला नेहमीच हवे हवेसे वाटणारे ज्ञान आहे. हा ज्ञानरस जणू काही अर्जुनाच्या जीवनासाठी, त्याच्या आनंदासाठी एक अन्नच बनला आहे, एक प्रसाद आहे. अशा प्रकारचा दृष्टांत, उदाहरण, उपमा संत ज्ञानेश्वर माऊली भगवान श्रीकृष्णाच्या ह्या ज्ञानाबद्दल देतात. आज चौतीसाव्या प्रवचन पुष्पात आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा दुसरा अध्याय सांख्य योगाचा अभ्यास भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊलींच्या कृपेने पूर्ण करत आहोत. आजच्या प्रवचन पुष्पात भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या कलयुगातील अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला हा उपदेश करत आहे की अरे मनुष्या, तू प्रत्येक वस्तूशी, प्रत्येक व्यक्तीशी, प्रत्येक परिस्थितीशी सहकार्याच्या भूमिकेत जीवन जग. जर तू सहकार्याच्या भूमिकेत जीवन जगशील तर तू सदैव स्वानंदामध्ये, आत्मानंदामध्ये, आत्मसुखामध्ये रममाण होशील आणि तू आनंदाचा महासागर बनशील. हा संदेश, ही सूचना, हा उपदेश भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या प्रवचन पुष्पात आपल्याला करत आहेत. पुढील पस्तीसाव्या प्रवचन पुष्पापासून आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा तिसरा अध्याय कर्मयोग याचे अध्ययन सुरू करणार आहोत. आज परत एकदा आपण वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.